आलेले.
हां,
आता याच्यामध्ये आपलं मत कुणाला राहणार आहे?
रमेश थोरातांना.
का?
तुतारी. आम्ही पवार साहेबांचे समर्थक आहे आणि दौंड तालुक्यात रमेश थोरातांचा म्हणजे काम आहे.
आमदारांचं काम नाही का?
आमदाराचं काहीच काम नाही. हे म्हणजे अं, खोटे अफवा आहेत. एकोणीस कोटी अमकं तमकं हे सगळे खोटे आश्वासन आहेत त्यांची. एकही काम नाही केलेलं त्यांनी.
आता तालुक्यात वातावरण कसं आहे?
आमच्या गावात तुम्हाला सांगतो, आमच्या गावात एका रस्त्यावर दहा दहा वेळा नारळ फोडल्यात तरी रस्ता काम नाही झालेलं आणि लोकांची दिशाभूल करतात, बाकी काही नाही.
नाव?
नाव प्रणव चव्हाण, दापोडी.
राहणार? मतदान?
रमेश आप्पा.
का?
जनतेच्या मनातलं आहे
आता वातावरण कोणाचं आहे?
आप्पांचं.
अं, माझं नाव तेजस जाधव आणि आपलं मत आप्पालाच असणार आहे.
कारण?
कारण आपले आप्पाला पहिल्यापासूनच मतदान करतो.
मतदान करता.
आणि ऐका आपण, आणि आमचे युवक वर्ग आहे ना, आप्पांच्या पाठीमागं पूर्ण ताकदीने आहेत. दापोडीत काही असू द्या, कुणी काय प्रलोभन दाव दाखवत्यान, युवक त्यांच्या मागं बोलणार नाही. ही वस्तुस्थिती खरी आहे.
आता वातावरण कोणाचं आहे तालुक्यामध्ये?
रमेश थोरातांचं.
शिवाजी शिवाजी दगडू जाधव, दापोडी.
पूर्ण राहणार? आता दौंड विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. मतदान कुणाला?
मतदान अं, आता काय ते लगेच सांगता येते का?
का बरं?
लगेच नाही, लगेच सांगता नाही नाही यायचं. ते ना- नाही.
सांगता येत नाही. कल कुणाकडे?
हा कल अं, दिसतोय आप्पाकडं म्हणतात, मग लोक म्हणतात आप्पाकडं आहे.
कल आहे.
हा, मग का गडीत को- काय काय म्हणतात बाबा, काय बघू आ, राहुल कुलकडं बघू म्हणतात, काय त्यांची कामाची हे जी ही करून.
तुमचं नाव?
हनुमंत साधू रुपनवर, दापोडी.
राहणार? मतदान कुणाला?
मतदान राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार.
का?
कामं चांगली आहेत त्यांची.
त्याच्यामुळं विद्यमान आमदारांची कामं?
हो. नाही ना, विद्यमान आमदाराची कामं, पण जे आपला नेता आहे ना, त्यांची कामं चांगली, मी त्यांच्याच मागे जाणार ना आम्ही.
हा हा. तुमचं नाव?
भगवान.
राहणार?
भगवान रुपनवर, दापोडी.
राहणार दापोडी.
दापोडी.
मतदान कुणाला?
मतदान काय आप्पाला.
आप्पाला मत. का बरं? का?
कामं चांगली आहे त्यांची.
कामं चांगली आहेत म्हणून. तुमचं नाव?
आभा.
राहणार?
दापोडी.
बर. मतदान कुणाला?
काय आता ते क ते येळाला देण्यात येईन तसं.
य- असं म्हणजे अजून काही ठरवलेलं नाही?
हां.
बर, आता काय ठरवायला दोन दिवसच राहिले.
आता काय आम्हाला मतदानाला दिसत नाही.
हा हा.
तिकडे नेत्यात धरून आणि सगळं आता आरामाला गाडी आली.
हा. हं.
आता अवतार संपत चाललाय.
बर.
आता काय.